आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, संच मान्यता पोस्ट मॅपिंग अनिवार्य आदेश जारी तेरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता राज्यातील सरकारी तसेच अनुदानित शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन आणि त्यांची मंजूर पदे यांचे मॅपिंग करण्यात येणार आहे. शिक्षण विभागाने याबाबत अधिकृत आदेश जारी केले असून ही प्रक्रिया जून दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. संच मान्यता पोस्ट मॅपिंग काय आहे? शिक्षण विभागाच्या आदेशानुसार शाळांच्या संच मान्यतेनुसार मंजूर पदाची माहिती व शालार्थ प्रणालीतील वेतनविषयक नोंदी यांचे इंटरप्रिटेशन केले जाणार आहे. यासाठी N I C national in informatic सेंटरद्वारे संचालित ए पी आयचा वापर केला जाणार आहे. यामध्ये खालील गोष्टीचा समावेश असेल. प्रत्येक शाळेची मंजूर पदाची माहिती संकलन, शालार्थ प्रणालीतील वेतन डेटा मॅच करणे, मंजूर पदापेक्षा जास्त वेतन घेत असलेल्या कर्मचाऱ्याचा शोध, बोगस आणि किंवा नियमबाह्य कर्मचाऱ्यावर कारवाई. संच मान्यता पोस्ट मॅपिंग राज्यातील सर्व अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठीची संच मान्यता प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि त्यानुसार पोस्ट मॅपिंगची कार्यवाही करण्यात येत आहे. पोस्ट मॅपिंगमुळे होणारे फायदे: शिक्षण क्षेत्रातील पारदर्शकता वाढवणार, बोगस नेमणुकावर लगाम येणार, योग्य पदासाठीच वेतन वितरण होणार, शाळांचे व्यवस्थापन अधिक शिस्तबद्ध होणार. मुख्य मुद्दे: संच मान्यता ए पी आयचा वापर. एन I C मार्फत मिळणाऱ्या संच मान्यता ए पी आयचा वापर उपयोग करून शालार्थ प्रणाली अपडेट केले जात आहे. त्यामुळे को आता कोणत्याही शाळेतील शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याला संच मान्यतेमध्ये मंजूर केलेल्या पदापेक्षा जास्त पदाचे वेतन दिले जाणार नाही. माध्यमिक शाळांसाठी सूचना. या पोस्ट मॅपिंगची प्रक्रिया जून महिन्याचे वेतन जे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये दिले जाणार आहे, पूर्वीचे पूर्ण करणे आवश्यक आहे. उच्च माध्यमिक शाळांसाठी सूचना. उच्च माध्यमिक शाळांनी अनुदानित अंशतः अनुदानित त्यांच्या संच मान्यतेची नोंद शालार्थ प्रणालीवर करावी. तसेच त्या संच मान्यतेची पी डी एफ फाईलही अपलोड करणे बंधनकारक आहे. शेवटची तारीख जुलै महिन्याचे वेतन जे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये दिले जाईल, या वेतनासाठी आवश्यक पोस्ट मॅपिंग व पी डी एफ अपलोडची प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे गरजेचे आहे. अन्यथा वेतन शालार्थ प्रणालीवरून मंजूर करण्या करता येणार नाही. महत्त्वाची सूचना, जर शाळांनी दिलेल्या वेळेत ही कार्यवाही पूर्ण केली नाही तर संबंधित महिन्याचे वेतन थांबू शकते. त्यामुळे सर्व शाळांनी यांची गांभीर्याने नोंद घ्यावी व तातडीने आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करावी.